भारतीय स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सव अंतर्गत हर घर तिरंगा साजरा करण्याचा शासन सूचनांच्या अनुषंगाने दोन ऑगस्ट रोजी दुपारी तीन वाजता महानगरपालिका प्रांगणातून रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. या पायदळ रॅलीमध्ये अतिरिक्त आयुक्त हर्षल गायकवाड, उपायुक्त सुरेश पाटील, उपायुक्त डॉक्टर सीमा नैताम, सहाय्यक आयुक्त प्राची कचरे, जनसंपर्क अधिकारी भूषण पुसदकर, सहाय्यक प्रकल्प संचालक वंदना गुल्हाने, व्यवस्थापक भूषण बाडे, प्रफुल्ल ठाकरे, अधिकारी तसेच कर्मचारी उपस्थित होते. नागरिकांनी या रॅलीत सहभागी होण्याचे आवाहन महानगरपालिकेने केले आहे. रॅलीची सुरुवात महानगरपालिकेच्या प्रांगणातून होऊन राजकमल चौक मार्गक्रमण करत गांधी चौक, जवाहर गेट, जयस्तंभ चौक, रेल्वे पूल, राजकमल चौक ते महानगरपालिका येथे रॅलीचा समारोप करण्यात आले होते. अमरावती महानगरपालिकेकडून हर घर तिरंगा उपक्रमाला उत्साहपूर्ण लोकसहभाग मिळावा म्हणून रॅलीमध्ये पथनाट्य घेऊन जनजागृती करण्यात आली.
होश तिरंगा, जोश तिरंगा, उरा उरात तिरंगा.
उजेड केला ग तो म्हणून बेजार का बेजार. पापाच्या मोर पुण्याई धरती या भारी. अन गाव जागवीत आली वाटू देवाची बारी. गाव जागवीत आली वाटू देवाची बारी.
कोंबडा बोलतो ग, कोंबडा बोलतो ग, उगवतीच्या डोईवरी तुला सूर्याचा डोलतो.
नारायणाचं रूप घेऊन धरतीला गा धरतीला.
स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव, आझादी का अमृत महोत्सव, पंचाहत्तर वर्ष स्वातंत्र्य या निमित्त हर घर तिरंगा हा अभिनव उपक्रम संपूर्ण देशात राबविला जाणार आहे. या धर्तीवर आपल्यामधील असलेले राष्ट्रप्रेम जागृत करण्याचे काम या अभियानाअंतर्गत करणार असून जास्तीत जास्त घरांवर तिरंगा फडकविला जाणे ही अभिमानास्पद बाब असेल, असे रॅलीच्या आणि पथनाट्याच्या माध्यमातून संदेश देण्यात आले आहे. प्रत्येकामध्ये राष्ट्रीयता आणि एकात्मता वाढावी या हेतूने केंद्र शासनामार्फत हर घर तिरंगा अभियान राबविण्यात येत आहे.
तसेच भारताला स्वातंत्र्य मिळवून देणाऱ्या सर्व स्वातंत्र्यवीरांना ही एक मानवंदना असे या जनजागृतीतून सांगण्यात आले. भारतीय स्वातंत्र्याला यंदा पंचाहत्तर वर्ष पूर्ण होत आहेत. या पार्श्वभूमीवर नागरिकांच्या मनात स्वातंत्र्याच्या आठवणी उजळून निघाव्यात तसेच स्वातंत्र्य लढायाच्या स्मृती तेवत राहाव्यात यासाठी हर घर तिरंगा मोहीम राबविण्यात येत आहे. या उद्देशाने आपल्या वैभवशाली इतिहासाचे अभिमानपूर्वक स्मरण करण्यासाठी केंद्र सरकारच्या वतीने हर घर तिरंगा उपक्रम राबविण्यात येणार आहे. या अभियानांतर्गत तेरा ते पंधरा ऑगस्ट दरम्यान झेंडा फडकविण्याचे आहे असेही या रॅलीत आणि पथनाट्यात सांगण्यात आले.
आझादी का अमृत महोत्सव मनवतो आहे.
हो.
पंच्याहत्तर वर्ष झाली आपल्याला स्वातंत्र्य मिळून, आणि हे स्वातंत्र्य मिळवून देण्याकरता अनेक क्रांतिकारक यांनी आपल्या प्राणाचं बलिदान दिलं, घरावर तुळशी पत्र ठेवलं, घर संसाराकडे दुर्लक्ष केलं, पण भारत देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी खूप अतोनात प्रयत्न केले.
हो. अगदी बरोबर.
मग जहालमतवादी असो किंवा मवाळमतवादी असो, महात्मा गांधी असो किंवा भगतसिंग, चंद्रशेखर आझाद असो, सगळ्या सगळ्यांनी आता सगळ्यांची नावं घेत बसली तर नावं इतकी आहेत तर त्याला वेळ कमी पडेल.
हो.
पण आपण जेव्हा या जगात जन्माला आलो, या देशात जन्माला आलो, तेव्हा आपण गुलामगिरीत नव्हतो, आपण स्वातंत्र्यतामध्येच जन्माला आलो.
ब हो.
पण आपलं एक कर्तव्य आहे की आपल्याला स्वातंत्र्य जे मिळालं त्यासाठी लोकांनी प्रणि-, प्राणाचं बलिदान दिलं, त्यांच्याकरता किंवा देशाकरता आपण घर घर तिरंगा हे अभियान खूप मोठ्या जोशात करायला हवं.
अगदी बरोबर.
काही करायचं नाही आहे, छानपैकी मस्त उत्साहात आपल्या घरावर आपल्याला तिरंगा लावायचा आहे. आणि हे घर घर तिरंगा अभियान आपल्या अमरावती महानगरपालिकातर्फे राबवण्यात येत आहे. लोकांमध्ये राष्ट्रभक्ती जागृत होण्याकरता, नवीन पिढींना आपला इतिहास कळण्याकरता हे सगळं आपल्याला करायचं आहे. कारण की नवीन येणाऱ्या मुलाला मुलीला या देशाला स्वातंत्र्य कसं मिळालं याची चर्चा होणार आणि आपण आपल्या मुलांना सांगणार, असं हे अभियान आपल्याला राबवायचं आहे. घरावर तिरंगा मोठ्या जोशामध्ये आणि मानानं सन्मानानं फडकवायचा आहे.
अगदी बरोबर. हा झेंडा फक्त ऑफिस, ग्राउंड, शाळा इथेच नाही तर प्रत्येक व्यक्तीला आपल्या घरी लावायचा आहे. याच्याने फक्त हेच नाही की फक्त ऑफिशियल किंवा शाळेमध्ये फडकवला जाईल. प्रत्येक व्यक्तीचं स्वातंत्र्य हे स्वतःच आहे, तसंच स्वतः झेंडा सुद्धा लावायचा.
स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव अंतर्गत राबविण्यात येणाऱ्या हर घर तिरंगा उपक्रमाबाबत शहरातील सर्व राहत्या घरांवर राष्ट्रध्वज लावण्याचे नियोजन महानगरपालिकेतर्फे करण्यात आलेले आहे. याबाबत जागृत करण्यात आले. ध्वजारोहणाबाबतच्या नियमाबाबत जनजागृती केली. या जनजागृतीत स्वयंसेवकांनी सक्रिय सहभाग घेतला. या रॅलीत पथनाट्याचे सादरीकरण करण्यात आले.
की चौका चौकामध्ये जाऊन, बसस्टँडच्या ठिकाणी जाऊन, ज्या ठिकाणी सार्वजनिक लोकांची गर्दी असते किंवा जे लोक कामानिमित्त जातात अशा ठिकाणी लोकांना जाऊन हर घर तिरंगा या अभियानाची माहिती द्यायची आहे. आज हर घर अभियान हे संपूर्ण देशात राबवलं जात आहे. त्याच्यामुळे या हर घर तिरंगा या शब्दावरूनच तुम्हाला कळलं असेल की काय करायचं आहे. आपल्या घरावरती एक तिरंगा सन्मानानं लावायचा आहे. त्या तिरंग्याचा अवमान होता कामा नये. तो तिरंगा जेवढ्या सन्मानानं तुम्ही लावता आहे तेवढं सन्मानानं त्याचं रक्षण देखील करायचं आहे. गुढीपाडवा आला की नवीन वर्षाची सुरुवात आपण गुढी उभारून करतो. दिवाळी आली की घरासमोर दिवे लावतो. थोर पुरुषांच्या महापुरुषांच्या जयंत्या पुण्यतिथ्या आपण अतिशय उत्साहामध्ये मनवतो. अगदी तसंच समजून घ्या की तुमच्या आईचा वाढदिवस आहे पंच्याहत्तरावा, ती स्वातंत्र्य झाल्यानंतर आज तुमच्या मातृभूमीचा वाढदिवस आहे, वर्ष पूर्ण झाले. त्याच्यामुळे आपल्या मातृभूमीचं ऋण कुठे फेडायचं असेल, तिचा उत्सव साजरा करायचा असेल तर या स्वतंत्र भारताचे आपण स्वतंत्र नागरिक आहोत याची कुठेतरी जाणीव असू द्या आणि आपल्या घरावरती एक तिरंगा लावा.
Bureau report, Vidarbha news, Amravati.